नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये मी लहू पाटील आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बाबळगाव, सेज बाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या गावातील प्रगतशील शेतकरी अशोक पाटील साहेब यांच्या शेतामध्ये आपण आज कावेरी सीड्स एकोणीस झिरो एक हे प्लॉट कटिंग चालू आहे. त्या प्लॉटवरती आपले या भागातील मोडनिंबचे प्रसिद्ध असे व्यापारी आहेत चैतन्य सुर्वे साहेब हेही आपल्या प्लॉटवरती उपस्थित आहेत. तसेच बिहारचे एक आपले व्यापारी आहे, व्यापारी बंधू आहेत. तर आपण आज आपण ह्या प्लॉटवर आहे कटिंग चालू आहे. तर आपल्या शेतकरी बंधूंची तसेच व्यापारी बंधूंची आपण एक छो- छोटीशी मुलाखत घेणार आहेत. तर आपल्या जे शेतकरी आहेत अशोक दादा पाटील, प्रथमतः दादा आपलं ओळख करून द्या आपल्या प्रेक्षकांना.
नमस्कार, माझं नाव अशोक शिवलिंग पाटील, शेज बाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
आज आपण ही जी व्हरायटी लावली आहे तर या व्हरायटीबद्दल आपल्याला काय वाटतं आणि आपण शेजारी एक अदर कंपनीची एक व्हरायटी लावलेली चेक व्हरायटी, दोन्हीमध्ये आपल्याला फरक काय वाटतो आणि ह्या व्हरायटीबद्दल आपल्याला काय वाटतं, थोडंसं आपल्या शेतकरी बांधवांना सांगू शकता?
कावेरी सीड्समध्ये जे मी आज माझी लागण केली त्या पहिल्या दुसऱ्या व्हरायटीपेक्षा पाच दिवस उशिरा असून आणि माल टणक मोठा आणि पूर्ण बागेत म्हणजे फुलात ह्याच्यात झाकून जात होता, वेलात वेलात झाकत होता अशा पद्धतीत.
झाडाला
त्यामुळं माल एकदम चांगला आणि माझ्या पद्धतीने मी पहिल्यांदा लावला आहे, पहिल्यांदाच लागण केली आहे, तरी पण मला ही कावेरी चांगलं वाटतंय सध्या.
तर आपण ऐकलं शेतकरी बंधूंनो, तर ही कावेरी सीड्स जी व्हरायटी आहे तर त्याच्यामध्ये मेन प्रमुख जे वैशिष्ट्य जे आहे दादांच्या म्हणण्यानुसार की पूर्ण जा हा जो कावेरीचा माल आहे याचं कॅनोपी चांगली आहे, त्याच्यामुळं पूर्ण उन्हाळ्या दिवसात जरी माल असला तर पूर्ण वेलीखाली झाकला जातो आणि माल जो येणारा पूर्ण असा टणक असा माल आहे, काळा पाटीचा माल आहे. तुम्ही जर बघितली याच्यावरती पावडर भरपूर आहे, मोठ्या प्रमाणात आहे. तर ही पावडर जितकी पावडर वेलीला जास्त फळांवरती जास्त तीच व्हरायटी पुढे मार्केटमध्ये जे आपण ट्रान्सपोर्टमध्ये नेतो तर त्याच्यावरती शायनिंग कमी होत नाही. तर आपल्यासोबत आपले जे व्यापारी बंधू आहेत चैतन्य सुरेश शेठ, तर आपण त्यांचीही थोडीशी एक थोडक्यात मुलाखत घेणार आहे. त्यांना या व्हरायटीबद्दल काय वाटतं आपण विचारणार आहेत. नमस्ते दादा, आपल्याला आतून आता हे दोन्ही व्हरायटी आपण कट करतोय, अदर कंपनीची आहे आणि हे एक व्हरायटी आपली कावेरी सीडची एकोणीस झिरो एक, तर दोन्हीमध्ये आपला काय स्वतःचा एक अनुभव काय?
अनुभव अं, माल अं, एक अं, आपला का- कावेरी एकोणीस झिरो एक जे आहे, माल एकदम अं, हिरवेगार वेली आहेत. आणखी मला इथून जवळपास एक तीन हजार किलोमीटरपर्यंत माल पाठवायचा आहे. तर मला याच्यामध्ये काय झिरो रिस्क आहे आणि माल पण साईज वगैरे व्यवस्थित आहे, मालाला आतमधून कलर व्यवस्थित आहे आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्यांना ॲव्हरेज पण व्यवस्थित भेटलं बाबा. ह्यांना एकरी सरासरी वीस ते पंचवीस टनाचा माल निघू शकतो.
आता आपण हे प्लॉट ही बघणार आहे, तर तुम्ही प्लॉट बघितला तर आता पूर्ण प्लॉट थोडंसं दाखवून द्या आपल्या प्रेक्षकांना. तर पूर्ण प्लॉट हिरवा आहे, माल एकदम चांगला पडलेला आहे, कुठेही म्हणजे रोगांचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात आहे. फळा मी प्लॉट कट केलेला आहे, ओळीमध्ये बघितलं तर जे दोन नंबरचा जो माल निघतोय तो खूप कमी, म्हणजे नव्वद टक्के जो माल आहे तो आपला बऱ्यापैकी एक नंबरमध्ये जातोय. तर सर्व शेतकरी बांधवांना मी एकच विनंती करतोय की जे काही आपण नेक्स्ट सीझनमध्ये येणाऱ्या सीझनमध्ये आपण आपल्या कावेरी सीडचं एकोणीस झिरो एक हे वाण आपण लागवड करावी. तसेच आपले व्यापारी बंधू आहेत चैतन्य शेठ यांचाही नंबर मी तुम्हाला देतोय. शेठजी आपला नंबर थोडंसं आपल्या प्रेक्षकांना.
अ, नमस्कार, माझं नाव चेतन सुर्वे, कलिंगड व्यापारी, उजनी. फोन नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस एकोणसत्तर एक्क्याण्णव पंच्याहत्तर.
माल खरेदी करायचा असेल तर आपले चैतन्य शेठ यांना तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता आणि आपले जे शेतकरी बंधू आहेत त्यांचाही तुम्हाला आपण नंबर देतोय. तुम्हाला काय व्हरायटी बद्दल दोन्हीचं जर डायरेक्ट तुम्हाला कॉन्टॅक्ट करून जर विचारपूस करायचं असेल तर आपल्या दादांचा नंबर तुम्हाला देतोय.
सत सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठावन्न एकोणनव्वद एक्केचाळीस.
चालेल, धन्यवाद. धन्यवाद. कावेरी सीड्स संकरित कलिंगड एकोणीस झिरो एक प्लॉट कटिंग होत आहे. प्लॉट पूर्ण हिरवागार प्लॉट आहे. केळीमध्ये आंतरपीक केलेले आहे. एक नंबर साईज.
काळ्याईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाहू.